नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यात एकोणीस वर्षीय विवाहितेला धर्मांतरासाठी दबाव टाकण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही घटना आहे. ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी या विवाहितेवरती दबाव टाकण्यात आला होता. या प्रकरणी पीडितेनं समर्थनगर पोलीस ठाण्यात धाव घेत घटनेची सगळी माहिती पोलिसांना दिली. यानंतर हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्या नंदेनं तिला सातत्यानं ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला. धर्म स्वीकारण्यास नकार दिल्यानंतर तिला शिवीगाळ करण्यात आली, तसेच शारीरिक मारहाणीचाही प्रकार घडला. इतकंच नाही तर या प्रकरणात फ्रान्सिस नावाच्या व्यक्तीनं देखील विवाहितेला धमकी दिली की मी बाटलीतून आणलेलं पाणी प्यायलं नाहीस, जर तू धर्म स्वीकारला नाहीस तर तुझ्या विरुद्ध पोलिसात खोटी तक्रार दाखल केली जाईल, अशी धमकी देखील या एकोणीस वर्षीय विवाहित महिलेला देण्यात आली होती. त्यानंतर महिलेने पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशनमध्ये दोन जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.